नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rohini S D Kitchenमध्ये. कधीकधी बुंदीचे लाडू शिळे झाले की ते खावे वाटत नाहीत आणि टाकूनही देता येत नाहीत, म्हणून या उरलेल्या बुंदीच्या लाडूपासून बनवूया हा पदार्थ. त्यासाठी बुंदीचे लाडू फोडून मिक्सरवर बारीक करून घ्यायचे आहे. बारीक केलेला भुगा एका ताटामध्ये काढून घ्या आणि एकजीव करून पुरणासारखा गोळा तयार होईल. आता पुरणपोळीसाठी ज्याप्रमाणे आपण कणिक तिंबतो अगदी तशी कणिक तिंबायची आहे. मीठ बरोबर टाकून घट्ट कणिक तिंबून घ्यायची आहे आणि तिंबल्यानंतर थोडंसं तेल लावून मी अर्धा तास ही कणिक भिजू दिलेली आहे. भिजलेल्या कणकेला मी छान मळून घेतलं आणि आता मऊ आणि लुसलुशीत झालेली कणिक त्याच्या छोट्या पाऱ्या करून पुरणाप्रमाणे पुरणाचं सारण आपण ज्या प्रमाणात भरतो तसं मी या बुंदीचं आणि पुरणपोळी जशी बनवतात तशी पोळी मी लाटून घेतली. अतिशय मऊ आणि लुसलुशीत पुरणाच्या पोळीप्रमाणे ही पोळी झालेली होती. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि Rohini S D Kitchen या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.